ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं शनिवार सोळा ऑगस्ट रोजी वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झालं. ज्योती या स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेत Purnaa Aaji ही भूमिका साकारत होत्या. त्यांची ही भूमिका प्रेक्षकांना सुद्धा खूप आवडते. तर ज्योती यांच्या जाण्याने मालिकेतील सर्वच कलाकार भावूक झाले असून त्यांनी ज्योती यांच्याबद्दल आपल्या भावना सोशल मीडियावर शेअर केल्या आहेत. मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशालीने लिहिलंय की, अजूनही विश्वास बसत नाही की तू आता आमच्यात नाहीस Purnaa Aaji. तुझी खूप आठवण येईल. तू माझ्यासाठी फक्त सहकलाकार नव्हतीस, तर एक शिक्षिका, एक गुरु होतीस, ज्यांनी मला फक्त अभिनय किंवा परफॉर्मन्स नाही तर जीवनावर प्रेम करायला शिकवलं. तुझं आयुष्य जगण्याचं बिनधास्त आणि आनंदी तत्वज्ञान नेहमी माझ्यासाठी प्रेरणा राहील. तुझा हसरा चेहरा, तुझा उत्साह आणि प्रत्येक क्षण मनापासून जगण्याची तुझी पद्धत कायम आठवत राहील. शांती लाभो आजी. तुझ्या गोड आठवणी आणि शिकवणी कायम हृदयात जपून ठेवेन. तर मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री Jui गडकरीने ज्योती यांच्यासोबतचा फोटो शेअर करत तू फसवलंस आजी असं लिहिलंय. तर मालिकेतील प्रिया म्हणजेच अभिनेत्री प्रियांका तेंडोलकरने लिहिलंय की, प्रिया आजी, तुझ्याशिवाय आपली सिरियल, आपला सेट, एकत्र जेवणं, एकत्र सीन वाचणं सगळं अपूर्ण वाटणार. तुझ्याशिवाय क्रीम रोल ही गोड नाही लागणार ग. तुझा मायेचा स्पर्श, तुझ्या पाप्या मी सगळं सगळं मिस करेन. तुला क्लोज मॉनिटरच्या बाजूला बसून बघायचे गेली तीन वर्ष. विचार करायचे इतकी लहान मुलासारखी मस्ती करणारी ही बाई ॲक्शन कटचा मध्ये कसं नक्की मॅजिक क्रिएट करते. प्रत्येक वाक्याचा अर्थ डोळ्यातून सांगते, टचकन डोळ्यात पाणी काय आणते, स्वतःसोबत अख्ख्या युनिटला रडवते. कट म्हटल्यावर परत मस्ती करायला सुरुवात करते. आजी, तुझ्या इतकं ग्रेसफुल काम करणं जमेल की नाही माहीत नाही, पण प्रयत्न करत राहीन. मी भाग्यवान आहे की तुझ्यासोबत काम करायची संधी देवाने मला दिली, पण खंत वाटते की तुझा सहवास यापुढे नसेल. तर मालिकेतील कल्पना म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी लिहिलंय की, अजूनही विश्वास बसत नाही ज्योतिताई की तू आता आमच्या सोबत नाहीस. तुझी बातमी ऐकली आणि क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटलं. डोळ्यांसमोर केवळ तुझा हसरा चेहरा, तुझं मनमिळाऊपण आणि आपण एकत्र घालवलेले ते सुंदर क्षण फिरत राहिले. तुझ्यासोबत घालवलेला प्रत्येक दिवस, प्रत्येक आठवण आता हृदयात कोरल्यासारखी राहून गेली. असं वाटतंय की कालच तर आपण एकत्र होतो, हसत होतो, बोलत होतो आणि आज तू इतक्या लांब गेलीस की परत कधीच भेट होणार नाही. तुझी कमतरता सतत जाणवत राहील, पण तू आमच्या आठवणीत कायम जिवंत राहशील. तुझ्या आत्म्याला शांती लाभो. यासोबतच अभिनेते आदेश बांदेकर आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांनी सुद्धा त्यांच्या भावना व्यक्त केल्यात. आदेश यांनी लिहिलंय की, ठरलं तर मगच्या सेटवरच्या तुमच्या गप्पा नेहमी सोहमकडून ऐकायचो. आजी आणि नातू हे आपुलकीचं नातं आणि तुम्हा दोघांचा जिव्हाळ्याचा संवाद म्हणजे सोहमला आणि सोहम प्रोडक्शन्सला मिळालेला आशीर्वाद आहे, जो कायम स्मरणात राहील. ज्योतिताई, आपल्या कुटुंबाला सदैव तुमची उणीव भासत राहील.
तर सुचित्रा यांनी लिहिलंय की, ज्योतिताई की Purnaa Aaji, काय म्हणू तुम्हाला, मला तुम्ही नेहमीच मायेनं भेटलात. सेटवरचं हसरं व्यक्तिमत्व म्हणजे तुम्ही आणि तरुणही. दहा तारखेला मला म्हणालात पाच दिवसात पुण्याला जाऊन मी परत येते. नेहमी शब्द पाळणाऱ्या यावेळी शब्द पाळला नाहीत. खूप प्रेम ताई. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक कलाकारांनी ज्योती यांच्या जाण्यावर हळहळ व्यक्त केली आहे. Jyoti Chandekar यांना rajshri marathi showbuzzकडून भावपूर्ण श्रद्धांजली.